Audio Jungle.
आजच्या ठळक बातम्या. शहादा पोलिसांच्या बाजारमधील मुख्य चौकात अतिक्रमावरती अचानकरित्या हल्लाबोल. नवापूर तालुक्यातील पावसाचा आहकार, पावसाच्या पाण्यामुळे झालेल्या नुकसानाची पंचनामा करून शासनाने भरपाई द्यावी, नागरिकांनी केली मागणी. महागाईने सत्ताधारी मस्त, जनता मात्र त्रस्त. गॅस सिलेंडर भाव वाढ केल्यामुळे केंद्र सरकारचे गौऱ्या विकून जाहीर निषेध नेहरू चौक देवपूर येथे करण्यात आले. शहादा पोलिसांच्या बाजारमधील मुख्य चौकात अतिक्रमावरती अचानकरित्या हल्लाबोल झाला. शहादा शहराचे पोलीस निरीक्षक दीपक बुधवंत व नगरपालिका मुख्य अधिकारी दिनेश शेलोरे यांच्या शहादा येथील मुख्य चौकात रहदारीला अडथळा निर्माण करणाऱ्या अतिक्रमणधारकांवर अचानकरित्या धाड टाकून सदरचे अतिक्रमण करण्यात आले आहे व काहींचा माल देखील जप्त करण्यात आला आहे. याच्या सविस्तर माहिती आपण पाहूया. आमच्या महाराष्ट्र न्यूजसाठी प्रभू नाईक, शहादा.
नवापूर तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार. पावसाच्या पाण्यामुळे झालेल्या नुकसानाचा पंचनामा करून शासनाने भरपाई द्यावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे. नवापूर तालुक्यामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून सततच्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र नदी नाले तुंबून भरून वाहू लागले आहेत. तालुक्यातील मोगराणी गावालगत असलेल्या नाल्याला पूर आल्याने पुराचे पाणी गावात शिरले. यामुळे या पाण्यात गावातील अनेक घरांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आहे. गावाच्या आजूबाजूच्या डोंगराळ परिसरातून झालेल्या मुसळधार पावसाचे पाणी या नाल्यात आल्यानंतर पूर परिस्थिती निर्माण झाली. त्या नाल्यातील सर्व पाणी मोगराणी या गावात शिरून आले. यामुळे येथील अनेक नागरिकांच्या घरातील संसार उपयोगी वस्तू यांच्या मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. पावसाच्या पाण्यामुळे झालेल्या नुकसानाचा पंचनामा करून शासनाने भरपाई द्यावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. गॅस सिलेंडर भाववाढ केल्यामुळे केंद्र सरकारचे गौरव विकून जाहीर निषेध नेहरू चौक देवपूर येथे करण्यात आले. गेल्या काही 3-4 महिन्यापासून सातत्याने घरगुती गॅस सिलेंडरचे भाववाढ गगनला भिडले आहेत. केंद्र सरकार भाववाढ करताना 50-53 रुपयांनी भाववाढ करत असते व कमी करताना मात्र 1 किंवा 2 रुपयांनीच कमी करते. या सरकारला जनतेशी काही घेणं देणं दिसत नाही. ते फक्त इतर पक्षाचे आमदार खासदार यांना फोडून कोटी रुपये त्यांच्यावर खर्च करत असतात. हा खर्च मात्र सर्वसामान्य जनतेकडून महागाई वाढवून वसूल करण्यात येत असतात. एकीकडे हेच केंद्र सरकार जनतेला अच्छे दिन दाखवून सत्तेवर आले, पण खरे तर असे सत्ता येताच त्यांनी जनतेच्या व दिलेल्या शब्दाचा विसर पडला आहे.
दुसरीकडे जनता महागाईने भरडतच आहे. सरकार काही सर्वसामान्य नागरिकांना जगू देत नाही व जनतेची विवंचना काही संपत नाही. गृहिणींचे मात्र यांच्या भाववाढीने त्रस्त झालेली दिसते. म्हणून राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे या सुस्त केंद्र सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष ज्योती पवार, शहर अध्यक्ष सरोज कदम, संजीवनी पाटील, निर्मला शिंदे, सरोज पवार, संगीता खैरनार, वनिता सूर्यवंशी, किरण सूर्यवंशी, दीपक देवरे, गोलू नागमल यांची उपस्थिती होती.
केंद्र सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. बीजेपी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. बीजेपी सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती.
या घोषणा.
इंधन दरवाढीचा, इंधन दरवाढीचा.
या केंद्र सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती. धिक्कार असो, धिक्कार असो, केंद्र सरकारचा अधिकार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
या केंद्र सरकारचं करायचं काय? देशामध्ये भाजप प्रणित सरकार जे आलेलं आहे, अच्छे दिन दाखवून त्यांनी आज जे सत्तेवर बसलेत, त्यांनी महाराष्ट्राचा आणि पूर्ण भारताचा केंद्राच्या माध्यमातून जे गॅस दरवाढ आहे, पेट्रोल आणि डिझेल दरवाढ आहे, हे कुठल्याही सर्वसामान्यांना आज पुरवडत नाही आहे. सर्वसामान्य महिला वर्ग आज होरपडत आहे. त्यांनी लवकरात लवकर हे सर्व त्यांनी भाववाढ आहे ती कमी करावी, सर्वसामान्य जनतेला जगू द्यावं. कोरोनाच्या महामारीत आधी आम्ही होरपडलो होतो, आता ह्या महागाईच्या महामारीत आम्ही आज होरपडत आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार जे सत्तेत आहे ते मस्त आहे आणि सर्वसामान्य जनता आज त्रस्त आहे. म्हणून आज राष्ट्रवादी महिला आघाडी धुळे जिल्ह्याच्या वतीने आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे.